नमस्कार. सुविता मल्टीमीडियाच्या पुस्तक वाचन चॅनलमध्ये मी अद्वैत ऐनापुरे आपलं स्वागत करतो. पुस्तक वाचन चॅनलच्या कथावाचन या उपक्रमाअंतर्गत आज आपण जी कथा वाचणार आहोत ती आहे प्रमोद कुलकर्णी लिखित दैवगती. तर सादर आहे कथा दैवगती. आनंद आणि आनंदी भाऊ बहीण. आनंदचं वय दहा वर्ष, तो इयत्ता चौथीत होता. बहीण आनंदी वय वर्ष तेरा, ती नवव्या इयत्तेत शिकत होती. वडील जगन्नाथ मारुलकर प्राथमिक शाळेत शिक्षक होते. शिक्षण अकरावी मॅट्रिक. त्यांच्या बायकोचं नाव अनुराधा, त्या गृहिणी होत्या. त्यांची आई सावित्रीबाई आणि त्यांच्या घरात आणखी एक सदस्य होती जीजी, वय वर्ष पंच्याण्णव होतं त्यांचं. ह्या जीजी जगन्नाथांच्या वडिलांच्या आत्या होत्या. त्या वयाच्या दहाव्या वर्षापासून आलवणात होत्या. आलवण म्हणजे एक साडी जिला काठ पदर काही नाही आणि ती लाल रंगाची असते. त्यांनी केसाचं मुंडन पण केलेलं आहे. त्यांची थोडक्यात माहिती ही अशी. त्यांचं लग्न वयाच्या नवव्या वर्षी झालं आणि दहाव्या वर्षी त्या विधवा झाल्या. त्यांच्या वडिलांनी घमेलभर सोनं विकून त्यांच्या गावात दोन एकर जमीन त्यांच्या नावानं केली. त्यांचं नाव यमुनाबाई. एक सुदैव त्यांच्या बाबतीत झालं. त्यांच्या वेळेपासून सतीची चाल बंद झाली. हे महान कार्य इंग्रजांच्या काळात लॉर्ड बेटिंग आणि राजा राममोहन रॉय यांच्या प्रयत्नांमुळं ही प्रथा बंद पडली. सती म्हणजे पूर्वी नवऱ्याचं निधन झाल्यानंतर त्याच्या पत्नीनं पेटलेल्या चितेमध्ये स्वतःला जाळून घेणं. अतिशय क्रूर पद्धत होती. ही पद्धत त्यांनी बंद करून आपणांवर प्रचंड उपकार केले. मग त्यांनी नवीन मार्ग अवलंबला, स्त्रीनं मुंडण करणं आणि मरेपर्यंत आलवणात राहणं, बाहेरच्या लोकांसमोर दृष्टीपथात पडू नये. ह्या जीजी म्हणजे यमुनाबाई जगन्नाथ जवळच राहत होत्या. ही प्रथा विशिष्ट उच्चभ्रू समाजामध्ये होती व हे सर्व कुटुंब म्हसवडजवळ असलेल्या एका छोट्या खेड्यात राहत होतं. या गावात एक गुजराचं छोटं किराणा मालाचं दुकान होतं. तिथे जगन्नाथ दर रविवारी हिशेब लिहायला जात असत. दरमहा तो त्यांना काही मेहनताना देत असे. जमीन कुळ कायद्यात गेली. एक एकर जमीन वाटेकरी करायचा. होईल तसं थोडं धान्य यांना दर वर्षाला देत असे. या गावाला बाजूला एक नदी वाहत होती. आनंदला लहान वयातच पाण्यात पोहण्याची सवय होती. बरीचशी त्याच्या वयातील मुलं नदीवर पोहायला जात. तिथं एक डोह पण होता, तो बराच खोल होता. तो दुपारी पोहायला जाणार होता, परंतु आनंदीनं त्याला हटकलं. सांगितलं, दुपारी पोहायला जाऊ नकोस.
नदीवर बायका धुणी धुवायला यायच्या. आनंदनं तिचं ऐकलं नाही. तो डोहात डुंबण्यासाठी आला तेव्हा बऱ्याच बायका ओरडत होत्या, मुलगा डोहात बुडाला, मुलगा डोहात बुडाला. राम नावाचा सहा वर्षाचा मुलगा आईबरोबर नदीवर आला होता. तो नदीत चालत होता, परंतु डोहात भोवऱ्यात ओढला गेला. आनंदनं बघितलं. तो म्हणाला, घाबरू नका, मी त्याला डोहातून घेऊन येतो. आनंदनं डोहात उडी घातली. नाक बंद करून डुबकी मारली. तो बराच वेळ पाण्यात बघत होता, पण मुलगा काही सापडेना. परत वरती आला. पुन्हा दीर्घ श्वास घेऊन परत डोहाच्या कडेला डुबकी मारली तेव्हा त्याचा पाय त्या मुलाला लागला. तो आत दगडात अडकला होता. आनंदनं त्याला खेचून वर आणलं. पोहत पोहत नदीच्या बाहेर आणलं. त्याला झोपवलं आणि पोट छाती दाबून पाणी काढलं. तेव्हा तो शुद्धीवर आला आणि रडू लागला. सर्व बायकांनी आनंदला उचलून वाजत गाजत घरी आणला. आई आणि आनंदीने ते पाहिलं, त्यांना काही कळेना. मुलाच्या आईनं सांगितलं, अहो तुमच्या आनंदनं माझ्या मुलाला वाचवलं. आजी आनंदीला म्हणाली, आनंदी, सर्वांना बेसनाचा लाडू देऊन तोंड गोड कर. तर जीजी म्हणाली, अगं सुनबाई, आनंदची दृष्ट काढ, नाहीतर पोर द्रष्टावेल. ती पुढं म्हणाली, आनंद इकडे ये बाळ. आनंद जीजीजवळ गेला. तिनं त्याचा गालगुच्चा घेतला आणि त्याच्या तोंडावरून हात फिरवून आपल्या कानशिलापाशी बोटं मोडली. तिनं त्याला बक्षीस म्हणून एक चांदीचा रुपया दिला. जगन्नाथराव संध्याकाळी ओटीवर विचार करत बसलेले होते. तेवढ्यात तिथं त्यांची पत्नी अनुराधा आली आणि तिनं त्यांना विचारलं, कसला विचार करता? ते म्हणाले, तुटपुंजा मिळकतीवर घर कसंबसं चाललंय, परंतु काही प्रसंग आल्यावर आपण काय करणार? आता दोन महिन्यानं माझी बहीण ज्योती हिच्या मुलाची मुंज आहे, काहीतरी खर्च होणारच. आपल्याकडे तेवढी पुंजी नाही. मी नोकरी करतो आणि शिवाय दुकानात पण कामाला जातो. अनुराधा म्हणाली, तुम्ही एस टी सी व्हा म्हणजे तुम्हाला माध्यमिक वर्गावर संधी मिळेल आणि पगारही वाढेल. त्याचप्रमाणे काही नववी दहावीच्या शिकवण्या घ्या, थोडाफार फरक पडेल. जगन्नाथराव म्हणाले, तू बराच चांगला मार्ग सुचवलायस. पंचक्रोशीतील सात आठ मुलं त्यांच्याकडे विशेष करून गणित आणि इंग्रजी शिकायला येत होते. ते सकाळी आठ ते नऊ या वेळात शिकवणी घेत होते. पैसे थोडे मिळत असले तरी थोडा हातभार लागत होता. त्याचप्रमाणे त्यांनी एस टी सीच्या कोर्सचाही अभ्यास सुरू केला. त्यांचा स्वभाव मनमिळाऊ असल्यामुळं त्यांना इतर शिक्षकांनीही मार्गदर्शन केलं. मुख्याध्यापक म्हणाले, तुम्ही एस टी सी व्हा, मी तुम्हाला माध्यमिक वर्गावर वर्णी लावण्याचा प्रयत्न करीन. आनंदची बातमी पंचक्रोशीत कळली. गावातील त्याच्या वर्ग शिक्षकांनी ही बातमी तालुक्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना सांगितली.
त्यांनी सर्वांनी ठरवलं त्याचा सत्कार करायचा. त्यांनी एक चांगला दिवस ठरवला. कार्यक्रम शाळेच्या पटांगणात करण्याचं योजलं. पटांगणाच्या एका बाजूला बांधीव स्टेज होतं. तिथं सर्व व्यवस्था करण्यात आली. जिल्हाधिकारी, तहसीलदार, शाळेचे सर्व शिक्षक आणि गावातील बरेचसे नागरिक सर्वजण हजर होते. आनंदच्या घरातील सर्वजण जीजी सोडून हजर होते. कार्यक्रम सुरू झाला. आनंदच्या वर्ग शिक्षकांनी प्रस्तावना केली. त्यांनी सर्व स्टेजवर उपस्थित असलेल्या मान्यवरांची ओळख करून प्रत्येकास गुलाब पुष्प आनंदच्या वडिलांकडून देण्यात आलं. त्या शाळेतील गेल्या वर्षी मॅट्रिकच्या परीक्षेत प्रथम आलेल्या सुनील नार्वेकरनी आनंदनं राम या पाण्यात बुडणाऱ्या मुलाला कसं वाचवलं हे विस्तृतपणे सांगितलं. त्याने उत्कृष्ट लेख लिहिला होता. तो शाळेच्या बोर्डावर लावावा अशी हेडमास्तरांना विनंती केली. हेडमास्तरांनीही होकारार्थी मान डोलावली. जिल्हाधिकारी श्रीयुत रमाकांत राजे यांनी उभं राहून आनंदचं कौतुक केलं. ते म्हणाले, त्याचं नाव राष्ट्रपती पुरस्कारासाठी सुचवलं आहे. लवकरच आपल्याला कळेल, परंतु तोपर्यंत आपण आनंदचा इथे सत्कार करूया. हेडमास्तरांनी आनंदला स्टेजवर बोलवलं. त्याचबरोबर त्याचे वडील पण स्टेजवर गेले. तहसीलदारांनी त्याला एक प्रमाणपत्र आणि पुष्पगुच्छ दिला. जिल्हाधिकाऱ्यांनी पंचवीस हजार रुपयांची थैली त्याला दिली. तो बिचारा गांगरला. त्यानं ती थैली वडिलांकडे दिली. वडिलांनी त्याला सर्वांच्या पाया पडायला सांगितलं. हा सर्व कार्यक्रम स्थानिक वृत्तपत्रांनी फोटोसहित छापला. वडिलांनी ते वृत्तपत्र जपून ठेवलं. वडील म्हणाले, हे पैसे मी पोस्टात टाकतो. त्यांची पत्नी अनुराधा म्हणाली, एवढी रक्कम घरात नको, आपण सर्वांसाठी बऱ्यापैकी कपडे घेऊयात. वडील म्हणाले. अनुराधा म्हणाली, जेवढे खर्च कराल तेवढेच पैसे पोस्टात टाका, कारण एवढी रक्कम मृत्यूपर्यंत मिळणं मुश्किल. मुलांच्या शिक्षणासाठी उपयोगाला येईल. ज्योतीच्या मुलाची मुंज तिच्या गावी होती. ती आमंत्रण देण्यासाठी आली. तिचा नवरा शशिकांत कुलकर्णी तिथल्याच एका जिल्हा बँकेत नोकरीला होता. रविवारी सुट्टी असल्यामुळे ते पण आले होते. जगन्नाथरावांनी बहीण आणि मेवण्याचं स्वागत केलं. चहा पाणी होताच त्यांनी पत्रिका देऊन सर्वांनी मुंजीला या असं सांगितलं. त्यांनी जीजींना पण येण्यास सांगितलं, परंतु जीजी म्हणाली, मला माझ्या वयोमानाप्रमाणे यायला जमणार नाही, परंतु माझे आशीर्वाद तुम्हा सर्वांना आहेत. ठरलेल्या दिवशी सर्वजण जगन्नाथरावांच्या बहिणीकडं भाच्याच्या मुंजीला जाऊन आले. त्यांचा एस टी सीचा कोर्स पूर्ण झाला होता. जगन्नाथराव प्रथम श्रेणीमध्ये एस टी सी झाले होते. त्यांनी लगेचच मुख्याध्यापकांना भेटून एस टी सी प्रमाणपत्राची प्रत अर्जासोबत दिली. शब्द दिल्याप्रमाणे शाळेच्या मुख्याध्यापकांनी जगन्नाथरावांची वर्णी माध्यमिक शाळेमध्ये केली. त्यामुळे त्यांच्या वेतनात बरीच वाढ झाली. त्यांनी सर्वांना ही आनंदाची बातमी सांगितली. तो दिवस त्यांच्या आयुष्यातील अविस्मरणीय ठरला. जगन्नाथराव आपल्या आईला आणि जीजीला म्हणाले, अनुराधानं, तुमच्या सुनेनं मला हा मार्ग दाखवला म्हणून सरस्वतीबरोबर लक्ष्मीचाही योग चालू राहिला.
अनुराधा म्हणाली, तुमच्यामध्ये ती क्षमता होती म्हणूनच हे होऊ शकलं. ती पुढे म्हणाली, तुमच्या शिकवण्या तशाच चालू राहू द्यात. एके दिवशी रविवारी दुपारी आनंद नदीवर पोहण्यासाठी जात होता. आनंदीनं त्याला टोकलं, तू आज जाऊ नकोस. त्याने ऐकलं नाही. काळानं घात केला. तो नदीवर पोहण्यासाठी गेला, परंतु पोहता पोहता त्याला उष्माघात झाला आणि तो पाण्यात बुडाला. कपडे धुणाऱ्या बायकांनी आरडाओरड केली, माणसं जमा झाली. त्यांनी त्याला पाण्यातून बाहेर काढला, पण तो गतप्राण झाला होता. सर्वांनी त्याला घरी आणलं. सगळे घरीच होते. सर्वांच्या डोळ्यांना धारा लागल्या. सर्वजण म्हणाले, पोर दृष्टावला. ज्यात तो निष्णात होता त्यानेच त्याचा बळी घेतला. सर्व गाव गोळा झालं. आईला तर जुन्या आठवणींनी उमाळे फुटत होते. शेवटी सर्वजण म्हणू लागले, दैवगतीपुढे कोणाचं काय चालणार? काही दिवसांनी दिल्ली सरकारनं जाहीर केलेला पुरस्कार ही बिरुदावली असलेलं पत्रक आलं आणि परत सर्वांनी आनंदच्या फोटोपुढे बसून आनंदच्या जुन्या आठवणी जागृत झाल्या. अनुराधा आणि जगन्नाथराव ओसरीवर गप्पा मारत बसले होते. ती म्हणाली, तुम्ही आता गुजराची नोकरी सोडून द्या, तुम्हाला आता झेपत नाही. आनंदी आता बी एच्या शेवटच्या वर्षात गेली होती. ते म्हणाले, तुझं म्हणणं बरोबर आहे. एकदा आनंदी पदवीधर झाली की तिला बी एड करतो आणि तिला आपल्याच शाळेत लावतो. तोपर्यंत मी निवृत्त होईन. तेवढ्यात एक हाक ऐकू आली, जग्या, ए जग्या. बायको म्हणाली, राजाराम भाऊजी आलेत. आणि ती उठून आत गेली. का रे येणं केलं? बैस, चहा घेणार का? असं जगन्नाथरावांनी त्याला विचारलं आणि बायकोला चहा करायला सांगितला. हे राजाराम त्यांच्या आळीत राहणारे आणि जगन्नाथरावांचे अगदी जवळचे मित्र. हे भिक्षुकी वगैरे करून पोट भरत होते. त्यांना एक मुलगी होती. तिचं नाव भावना होतं. ती लग्न होऊन नवऱ्याबरोबर अमेरिकेला गेली. ती दरमहा काही पैसे पाठवत होती. त्यांचं आता वय झालं होतं. मुलगी आणि जावई म्हणाले, तुम्ही आता अमेरिकेला या, आम्हाला तसंच तुमचा नातू अरुण याला आनंद वाटेल. राजाराम हो म्हणाले. त्या संदर्भात ते जगन्नाथकडे आले होते. ते म्हणाले, माझं घर नाहीतरी पडायला आलेलं आहे. माझी दोन एकर जमीन मी तुझ्या नावावर करतो, परंतु एक अट आहे, जो जमीन कसतोय माझा वाटेकरी त्यालाच करू दे. जगन्नाथ म्हणाला, मला फुकट का देतोस? राजाराम म्हणाला, माझी ही प्रेमाची भेट तू चांगली सांभाळशील. जगन्नाथराव म्हणाले, तू कधी जाणार आहेस? राजाराम म्हणाले, बहुतेक पुढील महिन्यात माझा व्हिसा आणि तिकीट जावई पाठवून देणार आहेत. त्यांचा एक मित्र शहरात राहतो, त्याची सोबत आहे. उद्या आपण तहसीलदाराकडे जाऊन तुझ्या नावावर शेती करूयात.
मधल्या काही काळामध्ये जगन्नाथरावांची आई आणि जीजी दोघीही निवर्तल्या. आता आनंदी आणि तिचे आई वडील हे तिघच राहत होते. आनंदी बी ए होऊन बी एड करत होती. ती पण वडिलांप्रमाणे मुलांच्या शिकवण्या करत होती. तिची आई म्हणाली, आपण तिच्या लग्नाचं बघायला पाहिजे. तिचे वडील म्हणाले, मी एक स्थळ पाहिलंय. विकास प्रभुणे हा वडूजला राहतो. तो जिल्हा बँकेत नोकरीला आहे. हे स्थळ माझे मित्र श्रीयुत दर्भे यांनी सांगितलं. मुलाला एक बहीण आहे, तिचं लग्न झालंय. आई गृहिणी आहे, वडील निवृत्त अभियंता आहेत. त्यांच्याकडे थोडी शेती आहे. स्वतःचा गावात छोटा वाडा आहे. आपल्यानंतर आपली शेती आणि घर त्यांचंच आहे. अनुराधा म्हणाली, तिची ही शेवटची परीक्षा झाल्यानंतर आपण मुलीला घेऊन त्यांच्याकडे जाऊया. तोपर्यंत आपण तिच्यासाठी चार डाग करूयात. काही वर्षात जगन्नाथराव निवृत्त झाले. शाळेत त्यांचा चांगला निरोप समारंभ होता. मुलगी आनंदी लग्न होऊन माप ओलांडून गेली. जगन्नाथ आणि अनुराधा उरलेलं आयुष्य दानधर्म व देवधर्म करण्यात व्यतीत करत असत. आनंदीकडून त्यांना गोड बातमी कळली आणि ते आजी आजोबा झाले. जगन्नाथराव ओसरीवर आपल्या आवडत्या झोपाळ्यावर बसून जुन्या आठवणींना उजाळा देत संथ गतीने झोके देत होते.